हे जाणार नाही अजून. आता वाजले किती आणि 2 दिवस हा जाणार नाही हो तुम्ही. काय येऊन लागलं त्या साळगाव काय आजगाव गावता आम्हा तुमका.
हो, सगळा मान्य आहे, पण
अरे मान्य आहे काय? कसला मान्य तुझा? जातात का नाही तुम्ही पहिले?
तो गेम खेळान जाऊन.
आणि सोपे सोपे बिपे ते काय केल्याने ना ते तो करा जाऊन देतो होता.
जातो मी एकदा खेळा ती.
अरे अरे खेळा आता तुझा मरण जाऊन ठे.
आता तुका मारतो.
काय आहे गुरु?
उठा उठा.
अरे अरे.
2 दिवस झाले मरे.
बाबाच्या तिडकेन वाटेक लागलो ते पोचलो डायरेक्ट शिरोड्याक जाताना गावता ते आसगाव. लखपकीत दुकान आणि चकचकीत वस्तू बघून बरा वाटान हवा टाईट झाली, पण आतमध्ये गेल्यावर कळला सगळे वस्तू होलसेल मध्ये मिळतं. खरंच मंडळी, हैसर नवीन वर्षासाठी स्पेशल स्टॉक अवेलेबल असं, म्हणजे सर्वसामान्य माणसांक परवडावया अशाच रेटमध्ये हैसर वस्तू असत. प्युअर फोम 40 GNS चे बनवलेले Sofaset तुमका हैसर होलसेल मध्ये मिळतले, ते सुद्धा वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये मिळतले. हे एकापेक्षा एक जबरदस्त डिझाईन मध्ये बॉक्स बेड असत, नॉर्मल पण असत आणि ड्रॉवर वाले पण असत. भाचो बघा कशी मजा घेता. ह्याच्या आतमध्ये तुम्ही चादरी, उशी, चटई सगळा ठेवू शकताय. त्यानंतर मस्तपैकी दिवाणा असत, ह्याच्यात पण तुमका मस्तपैकी स्टोरेज मिळता. मस्त मस्त सागवानी खुर्चे, डायनिंग टेबला, टीपॉय ती सुद्धा अलग अलग डिझाईन मध्ये तुमका हैसर मिळतली. ह्यो आडाळो बघा कितको खतरनाक हा तो, दुडून ठेवल्यात का टेबल तयार होता. मस्त मस्त देवारे, लाकडी तशीच पत्र्याची कपाटा, स्लीप बर्ड कंपनीचे मॅट्रेस, इतक्या सगळा सामान तुमका हैसर होलसेल रेट मध्ये मिळतला. डिझेलच्या पैशात घरपोच डिलिव्हरी तुमका मिळतली. आणि मंडळीनो, बजाज फायनान्स सुद्धा अवेलेबल असा. तर मंडळीनो, आता वाट कसली बघताय? वरती कॉन्टॅक्ट नंबर आणि ऍड्रेस दिलेलो आहे, त्यावरून तुम्ही आजच व्हिजिट करा. धन्यवाद.